तर आमच्याकडे पहिले नांगरं जे होते ना, तर ते एवढे क्वालिटी बाज म्हणजे एवढी सफाई नव्हते देत ते, असे खालीवर खालीवर खोंगळी पडायची, कुठं वर कुठं खाली.
हम्म. हां,
त्याची एकदम अशी प्लेन नांगटी येऊ राहिली बुवा, असं लेवल एकदम लेवल, माती एकसारखी पडती आणि ट्रॅक्टर बी एकदम मोसम धरून चालतो असं.
लेवल होती, माती एकसारखी पडते. आता तुम्ही जो ट्रॅक्टर चालवला, आता हा किती आर पी एमवर चालवला?
आम्ही जवळजवळ पंधरा आर पी एमपर्यंत चालवलं.
पंधरा आर पी एम. कोणत्या गिअरवर?
फसवर.
फर्स्टवर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आज आपण डेमो घेण्यासाठी आलो आहेत, खास करून ओम साई ॲग्रो या कंपनीच्या नांगराचा. आणि इथं आपण फक्त डेमोच नाही पाहिला आहे, मी स्वतः डेमो घेतलाय, शेतकऱ्यांनी डेमो घेतलाय. ट्रॅक्टर आपल्याकडे आहे कुबोटाचा मल्टी युटिलिटी पंचेचाळीस झिरो एक, पंचेचाळीस एच पीचा ट्रॅक्टर आहे. त्याला टायर आहेत चौदा नऊ अठ्ठावीस, पुढे सात पन्नास सोळा. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असाच राहतो की ट्रॅक्टर पंचेचाळीस एच पीचा आहे आणि टायर चौदा इंचीत, मग त्याला नांगर कोणता घ्यायचा? तर नांगर आपल्यासमोर आहे, ट्रॅक्टर चालक आपल्यासमोर आहेत, मालक आपल्यासमोर आहेत आणि आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकताय की हे जे रान आहे हे मकीचं रान आहे. मका इथं घेतली आहे, म्हणजे ढेकळ पाहून तुम्हाला अंदाज येऊ शकतो की कोणत्या लेवलचं हे शेत आहे. पूर्ण ब्लॅक सॉईल आहे आणि कडक, थोडंसं कडकपण आहे. तर मामा मला एक सांगा, आता तुम्ही सुरुवातीला चार तास मारले, तर काय वाटलं तुम्हाला?
बरोबर. नाही, आम्हाला तर एकदम म्हणजे नांगराची सफाई आणि क्वालिटी एकदम योग्य वाटली असं, म्हणजे जे एकदम एकदम लेवल आहे बुवा असं.
लेवल एक समान आहे. आता तुम्ही पण तास मारले, मी पण तास मारले.
हो बरोबर. हम्म.
सेटिंग लावल्यानंतर तुम्हाला थोडासा लोड जाणवला असेल, कारण टापलीन लांबलेली होती.
हो बरोबर.
पण मी ज्यावेळेस टापलीनची सेटिंग लावली त्यानंतर एक जर लेवल जर पाहिली तर एकदम प्रॉपर लेवल आहे.
हम्म. ट्रॅक्टर एकदम असा.
म्हणजे असं कोणी म्हणू शकत नाही, म्हणजे जर लांबून जर पाहिलं तर कळणार नाही खाली रान आहे की नांगरलेलं रान आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे लेवल पण एक समान पडली, समपातळी नांगरणी झाली. त्यानंतर नांगर सुद्धा खोलपर्यंत लागलाय. आपण किती लागलाय तो पण दाखवणार आहे, टेप दाखवा. आता इथं आपण सहा तास मारलेत, म्हणजे तीन मुळानं मारलेले आहेत. तर हे जे अंतर आहे साधारण सतरा फूट आपलं निघालंय. तर जवळजवळ पावणे तीन फूट रान हे आपलं निघालंय. नांगर किती इंची मामा?
हो, तो चौ पंधरा इंची.
पंधरा इंची आहे.
हम्म.
कुबोटाचा, कुबोटासाठी बनवलेला.
हां, पन्नास फूट उंची आहे तिची, पन्नास इंच.
हा पन्नास इंची उंची असलेला पंधरा इंची नांगर, म्हणजे हायटेक आपण त्याला चौदाचा नांगर म्हणतो, हायटेक नांगर आहे.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस रान निघालंय त्यावेळेस साधारण चोवीस इंच आणि पुढं आठ, जवळजवळ बत्तीस इंचापर्यंत रान निघालंय. आपण आता खोली त्याची पाहणार आहोत सर्वसाधारण.
खोली साधारणतः दहा इंच आहे. दहा इंच काही ठिकाणी एक फुटापर्यंत सुद्धा आहे. दहा इंच जरी आपल्याला निघाली तरी भरपूर झाली. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. हे काही जमिनीत आपल्याला दहा इंचापर्यंत नांगरट चालते, काही ठिकाणी एक फूट पण चालते. बरेच शेतकरी खोलवर नांगरटी करतात. खोलवर नांगरट करण्यासुद्धा हा ट्रॅक्टर चालतो. आता तुम्ही जर इथं पाहिलं तर माती जी इथपर्यंत लागलेली आहे, म्हणजे एक जमिनीपासून जरी आपण विचार केला तरी जवळजवळ दीड फुटापर्यंत म्हणजे अठरा इंचापर्यंत जातोय.
हो.
म्हणजे खोली आपण त्याला कितीही घेऊ शकतो. आता शेवटी आपल्या क्षेत्रावर डिपेंड आहे आपण आपल्याला खोली किती घ्यायची. परंतु नांगर जर पाहिला तर अतिशय उत्कृष्ट असा नांगर आहे. अं, मामा तुम्हाला काय फरक जाणवले तुम्ही स्वतः सांगा.
बरं, आमच्याकडे पहिले नांगरं जे होते ना तर ते एवढे क्वालिटी बाज म्हणजे एवढी सफाई नव्हते देत ते, असे खालीवर खालीवर खोंगळी पडायची, कुठं वर कुठं खाली.
हम्म. हा
त्याची एकदम अशी प्लेन नांगटी येऊ राहिली बुवा, असं लेवल एकदम लेवल, माती एकसारखी पडती आणि ट्रॅक्टर बी एकदम मोसम धरून चालतो असं.
लेवल होती, माती एकसारखी पडते. आता तुम्ही जो ट्रॅक्टर चालवला आता हा किती आरपीएम वर चालवला?
आम्ही जवळजवळ पंधरा आर पी एमपर्यंत चालवलं.
पंधरा आरपीएम. कोणत्या गिअरवर?
फसवर
फसवर. रेग्युलर फसवर चालला आहे ट्रॅक्टर, कोणताही लोड नाही आहे. नांगर आहे पंधरा इंची, म्हणजे थोडक्यात हायटेक नांगर आहे, हायड्रोलिक नांगर आहे.
हायटेक
ट्रॅक्टर पंचेचाळीस एच पीचा आहे, ज्याला टायर चौदा इंचीचे आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर मुळात ट्रॅक्टरला थोडंसं त्याच्या अंगापेक्षा टायर थोडंसं जड आहे. आता याच्यात पाणी आहे, म्हणजे त्याच्या कॅपॅसिटीनुसार थोडंसं वजन त्याला जास्त आहे आणि नांगराचंही थोडं आपण त्याच्यात वजन पकडू थोडंसं जास्त आहे. एवढं असताना सुद्धा ट्रॅक्टर एकदम स्मूथ चालतो. आणि ते पण हे राहतात तालुक्यात जे क्षेत्र येतात, ही मला असं वाटतं की महाराष्ट्रात सांगली कोल्हापूर नंतर जर कोणते हार्ड वावर असतील तर हे इथले आहेत. कारण मला माझ्या ट्रॅक्टरला जवळजवळ चौदा लिटरचं डिझेल लागतं. आज तुमचा ट्रॅक्टर किती डिझेल घेतो?
आमचा ट्रॅक्टर घेतो सात लिटर एकरी.
सात लिटर. म्हणजे याच्यात सुद्धा सरासरी अजून अर्धा पाऊण किंवा एक लिटरपर्यंत फरक पडू शकतो.
बरोबर.
आता तुम्ही पण जुने नांगरट काढलेले असणारच आहे. साधारणतः एवढं रान निघतं का एका नांगरात?
नाही ना, तो तर फरक आहे ना मग.
म्हणजे दोन्ही तास सगळे सारखेच लागतात, एक कमी एक जास्त असं होत नाही.
हो.
किंवा दोन मुळां आणलेत मग त्याच्यात एखादा लागलाय दोन फूट, एखादा लागलाय अडीच फूट, असं होत नाही, सारखा लागतोय.
हा, जाताना काय, जाताना एक ना ते जे जुने नांगर आहे ना, जाताना एक साईड चांगले चालत, पण तिकडून येताना एक साईड बरोबर नाही लागते ते असे.
हा कमी बरोबर लागत नाही, म्हणजे याला आपण घास कमी धरतो असं म्हणतो.
हम्म, म्हणजे दोन्ही साईड सारखे चालत.
बरेच हा बऱ्याच कंपन्यांचं हेच आहे की मी पॉप्युलरचा नाव वापरला आहे, जय किसानचा वापरला आहे, ओम साईचा पण वापरला आहे, अजून बरेच ब्रँडिंग वापरलेत. पण बऱ्याच नांगरामध्ये समस्या जाणवते की एक तास कमी लागतं, एक तास जास्त लागतं, म्हणजे घास कमी जास्त होतो.
हम्म हम्म हम्म
घास कमी जास्त झालाच नाही पाहिजे आणि घास कमी जास्त जो होतो तर हा बनावटीचा प्रॉब्लेम राहतो.
बरोबर.
आता इथं तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे ट्रॅक्टर चालवायला तुम्हाला कंटाळा आल्यासारखं वाटतं?
नाही नाही, एकदम कंटाळा यायचं काही काम नाही.
एकदम रिलॅक्स वाटतं, म्हणजे बसायला पण चांगला आहे, चालवायला पण चांगला आहे.
हम्म
पाच एकर जरी म्हटलं तर तुम्ही दिवसात काढू शकता, इतका स्मूथ चालतो. आरपीएमवर कसलाही स्ट्रेस येत नाही, आरपीएम कमी होत नाही. जसं आपण ट्रॅक्टर चालवू तशी नांगरट आपली चालते.
हम्म
आणि विशेष म्हणजे एक समपातळी आपल्याला नांगरणी पाहिजे असते तर ती इथं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म हम्म. पहिली मेन गोष्ट म्हणजे आमचे जे नांगर आहे ना पहिले जुने, इकडं टेकवले का दहा एक फूट जाऊन लांब मग हा मध्ये हां, आणि हे जे ते जिडं टेकवले का तिलाच हां लागून चालते असं.
हा लांब लागते, <laughs> घासतेत नांगर लगेच जागेवरच लागतो, म्हणजे हा पण एक प्लस पॉईंट आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की जिथं जिथं आता हे सगळं डेमोचे वावर आहेत, तुम्ही पाहू शकता की जिथं जिथं नांगर टेकवलाय तिथं तिथं नांगर लागलेला आहे.
हम्म.
असं नाही की मकाचं रान आहे मग इथं घासलंय, हे कुठं फट्टा पडलाय, असं कुठंच झालं नाही. जिथं नांगर टेकलाय तिथूनच नांगर लागलाय आणि एक लेवल लागली. तुम्ही कोणतीही नांगरट पाहू शकता, हे नवीन तास आहेत आणि हे जुने तास आहेत, एकाच नांगराचे आहेत, फक्त इंचीमध्ये फरक असणार एवढंच, पण एकाच कंपनीच्या नांगराने हे सगळं नांगरलेलं आहे. कुठेही तुम्हाला वर खाली तास दिसणार नाही. आता नवीन नांगर असल्यावर काय होतं की कधी कधी टॉपलिंक लांबलेली असते, कधी सेटिंग लावलेली नसते, तरीसुद्धा ही क्वालिटी तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही नांगर घेणार असाल तर नक्कीच एकदा या नांगराचा विचार करा, कारण ॲडव्हर्टायझिंगपेक्षा एक मी स्वतः पण चालक आहे, स्वतः पण मालक आहे, माझ्याकडे पण ट्रॅक्टर आहे, मामांकडे पण ट्रॅक्टर आहे. आता त्यांनी तर चालवलायच, मी पण चालवलेला आहे आणि मी भरपूर वेळा हा नांगर घ्यायला सांगतो. याचं कारण तुमच्या समोर आहे, क्वालिटी एवढी चांगली मिळते. आज अक्षरशः जर चांगली नांगरट झाली तर काही शेतकरी म्हणजे आपण म्हणतो की सध्या उधारीचा धंदा चालू आहे, तर शेतकरी खुश होऊन रोख पैसे देतो. काय मॅम, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
नांगरट जर चांगली झाली तर मालक सुद्धा खुश होतो आणि जेवढी नांगरट चांगली होती त्याच्यावर आपण ट्रॅक्टर चालक सुद्धा खुश होतो, कारण आपल्याला एक समाधान असतं की आपल्या ट्रॅक्टरला पण डिझेल कमी लागलंय, आपल्या ट्रॅक्टरला तास त्रास कमी झालाय आणि नांगर सुद्धा एक नंबर चाललाय. ह्या गोष्टी नक्की लक्षात घ्या आणि नांगर खरेदी करायचा असेल तर एकदा ओम साईला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यांची प्रतिक्रिया पाहणार आहोत की एवढे शेतकरी जे आहेत ते लांबून येत आहेत फक्त एका नावासाठी. या नावामध्ये विशेष काय हे जर मी सांगण्यापेक्षा किंवा नांगर कंपनीनं सांगण्यापेक्षा जर शेतकऱ्यांनी सांगितलं तर हे नक्कीच तुम्हाला कळेल की शेतकरी इकडं नांगर घेण्यासाठी लांबून लांबून काय येतात आणि नांगराची क्वालिटी सुद्धा तेच तुम्हाला सांगतील, कारण फक्त एका नावासाठी शेतकरी एवढ्या लांब तर नक्कीच येणार नाहीत. तर जाणून घेऊया प्रतिक्रिया. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, आम्ही बाळासाहेब नानासाहेब निपटे, वडजी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मा माझे नाव संदीप रामनाथ निकम, राहणार धारणगाव वीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तुम्ही कुठ? तुम्ही नाशिकचे, तुम्ही छत्रपती संभाजीनगर.
हो हो.
एवढ्या लांब या नांगरासाठी कशासाठी आले, म्हणजे काय आवडलं तुम्हाला?
याच्यात म्हणजे विशेष म्हणजे असं आहे का आमच्याकडे भरपूर वर्कशॉप आहे नांगराचे, पण मग यांची जी क्वालिटी आहे, यांचं जे स्टील आहे नांगराला, जे घासणारे पार्ट आहे, समजा शेरपंखा असेल, बार असेल, हे बोरन कंपनीचे स्टील वापरलेलं आहे त्यांनी, तर त्याच्यामुळं त्याची घसाई कमी होऊन जाते.
हा हा
त्याच्यामुळं इतक्या लांब आम्ही नव्वद किलोमीटर लांब आलेलो आहे.
बोरॉनचं आता तुम्ही वापरलाय का याच्या अगोदर?
नाही, आत्ता प्रथमच.
पहिली वेळ आहे.
हो,
बोरॉन मध्ये आणि साध्या नांगरामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
नाही भरपूर फरक आहे. ब आमचे तिकडे आहे ना, आमचे पहिले साधे नांगर होते ना, तर ते एवढे व्यवस्थित प्लेन नांगटी नव्हती होत, नांगराचे कुठं खाली कुठं वर असे साफ सफाई चालत नाही.
हा, तास एकसारखं चालत नाही.
हां, असं
आता बोरॉन स्टीलचा असा फायदा आहे की जर समजा आपला साधा नांगर एक शंभर दीडशे एकर चालतो तर त्याच्या कमीत कमी टिबल चौबल म्हणजे तीन पट चार पट आरामात चालतो, म्हणजे त्याला लाईफ जास्त आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, हे जे त्यांनी स्टील वापरलंय, स्टील चांगलं आहे, मांडी पण जाड आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर हे जे पार्ट त्यांनी सेपरेट सेपरेट केले त्याच्यामुळे काय होतंय की नांगर बेंड होण्याचे चान्सेस कमी आहेत आणि बोरॉन स्टील वापरलंय त्याच्यामुळे घर्षण कमी आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, बनावट अशी आहे की प्रत्येक ट्रॅक्टरला त्यांच्याकडे डिझाईन आहे.
हो.
आता आपल्याकडे हा कुबोटा आलाय, त्याला तो बनवला वाटतं, हा हा बनवलाय, म्हणजे ट्रॅक्टर ते ट्रॅक्टरसाठी पण ते बनवून देते.
हा कुबोटा. नाही, कुबोटाला हा बनवला. हो. म्हणजे हा, जसे म्हणजे जसे ट्रॅक्टरची साईज आहे ना त्या त्या-
आता तुम्ही हा मग तुम्ही आता ट्रॅक्टरसाठी बनवून घेतलाय का?
हो बरोबर.
तुम्ही कोणत्यासाठी बनवलाय?
आम्ही कुबोटासाठी बनवला. हो.
कुबोटासाठीच बनवलाय. आता किती इंची मध्ये बनवलाय?
हा अं, पंधरा इंची फाळ आहे आणि अं, नांगराची उंची हाईट म्हणजे पन्नास अं, इंच आहे.
हा पन्नास इंच आहे.
हा.
आता तुमचा ट्रॅक्टर कुबोटा पंचेचाळीस झिरो एक आहे, टायर कितीच आहे?
हा, पंचेचाळीस चौदा टायर आहे त्याला.
चौदाचा आहे ना त्याला? म्हणजे पंचेचाळीस एच पीचा ट्रॅक्टर ज्याला सुरुवातीला पहिले तेरा सहा अठ्ठावीसचे टायर होते, त्याला आता कंपनीने चौदाचे टायर दिलेत.
आणि पंच पंचेचाळीस. हम्म हम्म.
आणि चौदाच्या टायरला बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न राहतो की ट्रॅक्टर आमचा पंचेचाळीस एच पी आहे पण त्याला टायर चौदाचे आहेत.
हम्म.
तर मला सांगा, आता तुम्ही जुने दिसता भरपूर, तुमच्याकडे पहिल्यापासून ट्रॅक्टर आहेत, मग तेराचा जर टायर असेल तर त्याला चौदाचा नांगर चालेल का?
बरोबर. हो. नाही चालत ना, त्याला झापत नाही, झापत नाही ना, कारण की फळी मोठी येते ना.
<laughs> कारण काय, झेपत नाही. आणि जर टायर टायर जर चौदा इंची आणि नांगर जर बाराचा किंवा तेराचा आहे तर काय प्रॉब्लेम येणार?
हो. हम्म, हो. नाही, मग ते नांगराच्या अं, तासामध्ये त्याचं टायर बसत नाही सर, मग असं.
हा, मग हे शेतकऱ्यांचा जो प्रश्न राहतो बऱ्याच कमेंटमध्ये मी बऱ्याच वेळा वाचलंय की आम्हाला ट्रॅक्टर आमच्याकडं चौदाच्या टायरचा आहे पण आम्ही बारा इंची नांगर वापरतो, किंवा आमच्याकडं सोळाचा नांगर आहे पण आम्ही चौदाचे टायर वापरतो.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
तर हा प्रॉब्लेम काय आहे, तर चौदाचा ज्यावेळेस आपल्याकडं नांगर असतो आणि सोळाचा टायर असतं तर चौदाच्या तासात सोळाचा टायर बसत नाही, परिणामी टायर घर्षण जास्त होतं, टायर मेंटेनन्स लवकर येतो आणि डिझेलही जास्त लागतं.
बसत नाही, बरोबर. हम्म. बरोबर.
तर याचं एक कारण आहे की आपल्याला ज्या पद्धतीचं ट्रॅक्टरला टायर आहे त्याच पद्धतीचा नांगर असावा.
बरोबर.
मग आता हायटेकमध्ये बरेच ऑप्शन आपल्याकडे ओम साईमध्ये अवेलेबल आहेत.
हा.
आता तुम्ही म्हणता की बनवून घेतलाय, म्हणजे ट्रॅक्टर जसा पाहिलाय की ट्रॅक्टर किती एच पीचा आहे, त्याला टायर कोणत्या साईजचे आहेत आणि त्या ट्रॅक्टरला किती वजनाचा नांगर पाहिजे हे सुद्धा पाहिलं जातं.
हो. हम्म. बरोबर. हम्म. अण्णांना पहिले अण्णांना पहिले मला आम्हाला म्हणजे अं, नांगरा जेव्हा बुक करायचे ना, तर आम्ही आलतो, तर अण्णा म्हणजे तुमचा ट्रॅक्टर कोणता आहे?
बाकी अजून हा
म्हणलं आमचा कुबोटा आहे पंचेचाळीस एच पीचा.
हा
तर मग बाकीचे यांना अण्णांना अठ्ठेचाळीस इंचचे हाईट दिली, म्हणे तुम्हाला कुबोटाला पन्नासची हाईट लागेल म्हणे असं.
हा हम्म. म्हणजे प्रत्येक ट्रॅक्टरनुसार तुम्ही आपला नांगर इथून बनवू शकता.
हो.
आणि विशेष म्हणजे नांगराबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये मी हाच नांगर दाखवलाय. तर हा नांगर मी ऍडव्हर्टायझिंग म्हणून नाही दाखवलेला, तर इथं शेतकरी वैयक्तिक येऊन स्वतःचं मत नोंदवतात आणि त्यांना माहिती आहे की इथं फक्त नाव नाहीये तर एक नांगराची क्वालिटी आहे.
क्वालिटी.
नांगराची क्वालिटी तुमच्या समोर आहे. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम स्पेअर अँड स्पेअर दाखवलेला आहे.
हम्म.
आज कोणतीही कंपनी तुम्हाला स्पेअर सोडा, तुम्हाला आतमध्ये सुद्धा घुसू देत नाही आणि तुम्हाला बारीक बारीक ज्या गोष्टी ह्या दाखवत नाही, पण इथं तुम्हाला सगळ्यात बारीक बारीक गोष्टी सुद्धा दाखवल्या जातात आणि क्वालिटी दिली जाते.
बाकी तुम्हाला अजून काय वाटतं नांगराबद्दल, काय मत वाटतं तुमचं
नाही, नांगर तर एकदम एक नंबर क्वालिटीची आहे असं.
अजून? अं, मला एक सांगा, आता तुम्ही तुमच्याकडे पण वर्कशॉप आहेत, आपल्या महाराष्ट्रात भरपूर वर्कशॉप आहेत.
नाही, आमच्या इकडं तर भरपूर आहे तिकडं.
एक लाखाच्या आतमध्ये बोरॉन स्टील देणारी कंपनी आहे का कोणती?
नाही.
आता बरेच शेतकरी म्हणतात बोरॉन स्टील काही वेगळं नसतं, सगळं सारखंच असतं.
बर.
आता मला तुम्ही सांगा, तुम्ही चालवताय बोरॉन स्टील आणि रेग्युलर स्टील याच्यामध्ये फरक असतो की नसतो?
हा, मग घासायत फरक आहेच ना मग.
आहे ना.
हम्म.
म्हणजे बोरॉन स्टील हे वेगळं स्टील येतं, ज्याची अं, जे आपण म्हणतो की रफनेस म्हणा किंवा अं, ज्याला आपण म्हणतो त्याचा टणकपणा एवढा जास्त असतो की किती जरी घासला तरी रेग्युलर स्टील पेक्षा तो कमी घासतो, म्हणून त्याचं लाईफ जास्त आहे.
हम्म. कमी घासणार, कमी घासणार. हम्म.
आणि मला असं वाटतं की बोरॉन स्टील मध्ये एक लाखाच्या आत नांगर देणारी ही पहिली कंपनी आहे आणि त्यातली त्यात ही नगर जिल्ह्यातली कंपनी आहे.
बरोबर. आम आम्ही आता फार नव्वद किलोमीटरवरून आलो ना सर.
<laughs> नव्वद किलोमीटर फक्त क्वालिटीसाठी आली असं.
हा, असं.
तर आपण आता डेमो पण पाहणार आहोत की ट्रॅक्टर कशा पद्धतीनं चालतोय.
बर.
कुबोटावर आता अं, पन्नास इंचीचा जो नांगर आहे हा कसा चालतोय, त्याची पलटी कशी पडते, ट्रॅक्टरला लोड किती येतोय. कारण नांगर घेणं म्हणजे फक्त काही ऍडव्हर्टायझिंगचं काम नाहीये किंवा फक्त नावा म्हणून आले तर असं पण नसतंय.
नाही.
ट्रॅक्टरला ते नांगर ओढतोय का, ते ओढतोय तर त्याचं वजन किती आहे, त्याचं वजन कमी भरतंय की जास्त भरतंय, त्याची बनावट कशी आहे, बनावट सुती आहे की सुती नाहीये.
हम्म.
म्हणजे काही नांगर असे पण आहेत की दिसायला भरपूर अं, भारी दिसत आहेत पण त्याला सुतीपणा अजिबात नाहीये.
हम्म. सुतीपणा नाही राहत.
सुतीपणा नसेल तर ट्रॅक्टर चांगला चालत नाही, ट्रॅक्टर चांगला चालत नाही तर त्याचं ऑइलची खपत वाढते, डिझेलची खपत वाढते, परिणामी ट्रॅक्टर चालकाचा आणि मालकाचा लॉस होतो.
हम्म.